ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दिव्यांग असल्यास वा कला आणि क्रीडा अशा क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरता राज्य सरकारनं आता होम स्कूलिंगचा एक नवा पर्याय उपलब्ध करून दिलाय. आजपासून महाराष्ट्रात खुलं शालेय बोर्ड स्थापित केलं जाणार आहे आणि हे खुले SSC बोर्ड म्हणजे नेमकं काय आहे, कसला श्री गणेशा करण्यात आलाय, पाहूया या खास रिपोर्टच्या माध्यमातून.
राज्य सरकारचा धाडसी निर्णय, होम स्कूलिंगचा नवा पर्याय, खुल्या SSC बोर्डाची पर्वणी, दिव्यांग विद्यार्थ्यांनाही फायदा. कला क्रीडा क्षेत्र निवडणाऱ्यांना सुवर्ण संधी. राष्ट्रीय शिक्षण मंडळाच्या धर्तीवर सुरू होणारं राज्याचं मुक्त शिक्षण मंडळ येत्या 10 जानेवारीपासून कार्यरत होणार आहे. विद्यार्थ्यांना शाळेत न जाताही 5वी, 8वी, 10वीची परीक्षा आता देता येईल. हे मंडळ 10 जानेवारीपासून सुरू होत असल्याची माहिती शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. राष्ट्रीय मुक्त विद्यालय मंडळाप्रमाणे राज्याचं मुक्त विद्यालय मंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. राज्य मंडळाच्या अखत्यारीमध्ये हे मंडळ कार्यरत असेल. मुक्त बोर्डाची 10वी ही CBSE आणि ICSE प्रमाणे समान मानली जाईल.
त्याने रोज शाळेत जायची गरज नाही. स्वतःला खेळायचं आहे तर खेळण्यासाठी 8-10 तास दिवसाचे देऊ शकतो. एखाद्या कलेमध्ये संगीत, नृत्य, अभिनय कशात वेळ द्यायचा आहे तर तो त्यात पूर्ण देऊ शकतो. वयाची 10 वर्ष झाली तर 5वीची परीक्षा देता येईल, 13 झाली तर 8वीची परीक्षा देता येईल, 15 झाली तर त्याला स्वाभाविकपणे 10वीची परीक्षा देता येईल. आणि या 10वीच्या परीक्षेचे मार्क हे SSC, CBSE, ICSE समकक्ष मानले जातील.
या बोर्डामध्ये विद्यार्थ्यांना 5वी, 8वी आणि 10वीच्या परीक्षा देता येणार आहेत. या परीक्षा प्रत्येक वर्षाच्या डिसेंबर आणि जूनमध्ये घेतल्या जातील, पण त्यासाठी काही अटी घालण्यात आलेल्या आहेत. कशी आणि कोणाला देता येईल ही परीक्षा ते आपण पाहू. वयाच्या 10व्या वर्षी 5वीची परीक्षा, वयाच्या 13व्या वर्षी 8वीची परीक्षा, वयाच्या 15व्या वर्षी 10वीची परीक्षा. 10वीची परीक्षा देण्यासाठी 8वीची परीक्षा गरजेची, तर 8वीची परीक्षा देण्यासाठी 5वी गरजेचं. 14 वर्षाखालील मुलांची नियमित विद्यार्थी म्हणून नोंदही केली जाईल.
राज्यातील शिक्षण पद्धती बदलत असली तरी दर्जा मात्र ढासळणार आहे. पुढच्या पिढीला दर्जात्मक शिक्षण मिळणं कठीण होईल. शिक्षित जरी सगळे होणार असले तरी दर्जा नसल्यामुळे स्पर्धेत टिकणं कठीण होऊ शकतं. या ओपन बोर्डमुळे ग्रामीण भागातल्या अपंग विद्यार्थी आणि मुलींना याचा फायदा नक्कीच होईल. मात्र याचं बाजारीकरण आणि गैरवापर मात्र होता कामा नये. जर तसं झालं तर राज्य शैक्षणिक बाबतीमध्ये मागे जाईल असं शिक्षकांचं म्हणणं आहे.
याच्या माध्यमातून अनेक मुलं त्यांच्या हे लक्षात येईल की शाळेत न जाता थेट परीक्षेला बसता येतंय म्हटल्यानंतर ते शाळेत जाणार नाहीत आणि मग घरी राहून परीक्षेला बसायचं म्हटल्यानंतर खाजगी क्लासेसवाल्यांकडे ते अप्रोच होतील आणि ते लोक या मुलांकडून हजारो रुपये उकळून तुम्हाला 5वीला, 8वीला, 10वीला, 12वीला परीक्षेला बसण्यास आम्ही पात्र करू किंवा परीक्षेला पास करण्यासारखं आम्ही तुमचा अभ्यास करून घेऊ असं म्हणून काही प्रमाणात पैसे उकळले जातील. हा बाजारीकरणाचा एक धोका यामधून दिसतोय.
अशा वेळेला त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आणि खेळाकडे जास्त लक्ष लागल्यामुळे त्यांचा अभ्यासामध्ये नॉर्मली नुकसान होतं. मग अशी मुलं काही आता मागेच राहतात. मग अशा मुलांना ह्या योजनेचा फायदा होणार. ही.